जिल्हांतर्गत बदली दोन हजार पंचवीस अपडेट आज एकोणीस जून. महत्वाची बदली अपडेट प्रक्रिया काय, आजची अपडेट काय आलेली आहे या ठिकाणी आपण पाहणार आहोत. संवर्ग एक आणि संवर्ग दोनच्या याद्यावर शिक्षणाधिकारी यांच्याकडे म्हणजे ई ओ साहेब यांच्याकडे अपील करण्याकरता बदली पोर्टलवर सतरा जून दोन हजार पंचवीस पर्यंत लॉग इन उपलब्ध करून देण्यात आले होते. अपील करण्याची मुदत संपलेली असून दिनांक अठरा जून दोन हजार पंचवीस ते चोवीस जून दोन हजार पंचवीस म्हणजे या सात दिवसात या कालावधीत शिक्षणाधिकारी म्हणजे माननीय ई ओ साहेब यांना केलेले यांना केलेले अपील मंजूर अथवा नामंजूर करण्यासाठी मुदत देण्यात आली आहे. हे सात दिवसाची मुदत दिलेली आहे. पुढं म्हणजे चोवीस जून झाल्यानंतर तसेच दिनांक पंचवीस जून ते सत्तावीस जून म्हणजे तीन दिवस, पंचवीस जून ते सत्तावीस जून दोन हजार पंचवीस ला पुन्हा संबंधित संवर्ग एक व संवर्ग दोनच्या याद्यावर अपील घेण्याकरता माननीय शिक्षणाधिकारी यांच्याकडून आपणास समाधान झाले नसल्यास माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणजे सी ओ साहेब यांच्याकडे अपील करण्याकरता लॉग इन उपलब्ध करून देण्यात येईल. त्यानंतर पुढील सात दिवस माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांना शिक्षकाकडून आलेले अपील मंजूर अथवा नामंजूर करण्याकरता देण्यात येईल. वरील कार्यवाही संपल्यानंतर पुन्हा संवर्ग एक व संवर्ग दोनच्या अद्ययावत याद्या प्रकाशित करण्यात येईल. बघा, ते सात दिवसाची कार्यवाही संपल्यानंतर परत वरील कार्यवाही संपल्यानंतर पुन्हा संवर्ग एक आणि पुन्हा संवर्ग दोनच्या याद्या अद्ययावत याद्या प्रकाशित करण्यात येतील व संवर्ग एक ला प्राधान्यक्रम करता प्राधान्यक्रम करिता पोर्टलवर सुविधा उपलब्ध करून देण्यात येईल. पुढे पाहूया. संवर्ग एकच्या बऱ्याच शिक्षकांची नावे अवघड क्षेत्रातील रिक्त जागा भरण्या टप्पा क्रमांक सात मध्ये दिसत आहेत, परंतु संवर्ग एकच्या शिक्षकांनी जर बदलीस नकार दिलेला असेल तर त्यांची नावे संबंधित यादीतून कमी करण्यात येईल. तसेच संवर्ग दोन मधून लाभ घेतलेल्या शिक्षकांची नावे सुद्धा अवघड क्षेत्रातील रिक्त जागा भरणे टप्प्यामध्ये दिसत आहेत, त्यांची व त्यांच्या जोडीदारांची नावे सुद्धा संबंधित यादीतून कमी करण्यात येईल. माहितीस्तव या ठिकाणी मी तुम्हाला आजची अपडेट सांगितलेली आहे. अशाच प्रकारची व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.